मी महादेव सुदाम महानवर, विभागीय उपाध्यक्ष, शिक्षक समिती सातारा. आज या ठिकाणी 16 मार्च रोजी Dahiwadi येथे मल्हारराव होळकर यांची जयंती अतिशय चांगल्या प्रकारे साजरी करण्यात आलेली आहे. मल्हारराव होळकरांचं कामही marathi साम्राज्यासाठी अतिशय चांगलं आहे. marathi साम्राज्य वाढवण्यासाठी त्यांनी भरपूर या ठिकाणी लढाया जिंकलेल्या आहेत. इंदोर या ठिकाणी त्यांनी राजधानी स्थापन करून त्यांनी एक अहिल्यादेवी त्यांच्या सुनबाई यांनीही या ठिकाणी समाजोपयोगी मोठमोठी कामं केलेली आहेत. आणि या ठिकाणी माणदेश भूषणनं त्यांचे अंक काढलेला आहे, त्या अंकाला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी संतोष घोडके, अध्यक्ष, माण तालुका शिक्षक समिती. 16 मार्च रोजी जे माण तालुक्यामध्ये राजे मल्हारराव होळकर यांची जयंती नुकतीच संपन्न झाली, त्याला माण तालुका शिक्षक समितीच्या वतीनं शुभेच्छा देत असताना राजे मल्हारराव होळकर हे 1645 सालीच्या काळामध्ये राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या सेने दलातील एक प्रमुख सेनानी म्हणून त्यांनी राजे मल्हारराव होळकर यांनी जी पूर्ण क्षमतेनं जे स्वराज्य सांभाळण्यासाठी राजांना मदत केली, त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज माण तालुक्यामध्ये जे मोठं असं जयंती साजरी होत असताना त्या जयंतीस माण तालुका शिक्षक समितीच्या वतीनं मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्ते, मी सौ भारती प्रवीण जाधव, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खिंडवाडी. 16 मार्च रोजी जी मल्हारराव होळकर यांची जयंती तालुका माण या ठिकाणी साजरी झाली. त्यानिमित्तानं हे मल्हारराव होळकर हे शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापना केली, त्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये ते अतिशय हिरिरीने त्यांनी काम केलेलं आहे, काम केलेले असे ते सेनानी आहेत. तर त्यांच्या जयंतीनिमित्त जो काही कार्यक्रम झाला त्याला मी माझ्या वतीने शुभेच्छा देते.
नमस्ते, मी विनोद हनुमंत शिलवंत, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा स्वरूप खानवाडी. माण तालुक्यामध्ये मल्हारराव होळकर यांची जयंती अतिशय सुंदर पद्धतीनं साजरी करण्यात आली. तसेच माणदेश भूषण या वृत्तपत्रानं अतिशय सुंदर असं जयंतीचं रेखाटन तसेच माणदेश भूषणचं रेखाटन केलेलं आहे. मल्हारराव होळकर जयंतीनिमित्त आदित्य टूर्स सातारच्या वतीनं हार्दिक हार्दिक विनम्र अभिवादन.
नमस्कार, मी श्रीकांत दोरगे, जिल्हा उपाध्यक्ष, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती. आज मल्हारराव होळकर यांच्या जयंती माण तालुक्यामध्ये अतिशय उत्साहानं संपन्न झाली. खरं तर मल्हारराव होळकर हे महापराक्रमी राजे होते. त्यांनी निश्चितच मराठ्यांचे साम्राज्य, मराठ्यांच्या साम्राज्याचं रक्षण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांनी एक गरीब कुटुंबातील, धनगर कुटुंबातील एक मुलगी अहिल्यादेवी हिला सून म्हणून आपल्या राजदरबारामध्ये करून घेतलं आणि त्यांनी खरं तर सून म्हणून तिला दरबारात घेतल्यानंतर तिच्या पतीचा ज्यावेळेस मृत्यू झाला त्यावेळेस सती जाण्यापासून पहिल्यांदा मल्हारराव होळकर यांनी तिला परावृत्त केलं आणि त्यापुढे खरं तर स्त्री दास्यत्वाचे जनक म्हणून मल्हारराव होळकरांना मानलं जातं. त्यांनी खरं तर खूप मोठं साम्राज्य निर्माण केलं. अशा या महान पराक्रमी इंदोरचे जनक या मल्हारराव होळकरांचे माणदेश भूषणच्या वतीनं आज जो अंक काढलेला आहे, खरं तर आम्ही या अंकाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो, अंकाचं मनापासून खरं तर अभिनंदन करतो आणि या निमित्तानं मी मल्हारराव होळकरांना पूर्णतः मनापासून अभिवादन करतो, थांबतो.
नमस्कार, मी नितीन काळे, संचालक, प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सातारा यांच्या वतीनं माणदेश भूषणने जो मल्हारराव होळकर यांचा जयंतीनिमित्त जो अंक काढलेला आहे, त्या अंकाचे संपादक सन्माननीय अजित कुंभार आणि सर्व लेखक यांनी मल्हारराव होळकरांबद्दल जी माहिती या अंकात लिहिलेली आहे ती अतिशय परिपूर्ण आहे. मल्हारराव होळकरांचा खरा इतिहास सर्वांसमोर आणण्यासाठी त्या अंकाची मदत होत आहे. या अंकातून मल्हारराव होळकरांच्या कार्याची महती समजत आहे. मल्हारराव होळकर हे एक असे सेनानी आहेत की त्यांनी तिन्ही पेशव्यांबरोबर काम केलेलं आहे. अगदी पाकिस्तानातील अटकेपार झेंडा पण फडकवला म्हणतो मराठा साम्राज्यात. या अटक या किल्ल्यावर झेंडा फडकवण्याचं काम हे मल्हारराव होळकरांनी केलेलं आहे. पानिपतच्या युद्धातील पराभवानंतर पुन्हा दिल्लीवर सत्ता मिळवण्यासाठी सुद्धा मल्हारराव होळकरांचं योगदान महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे. आत्ताच सतीबंदीविषयी सांगितलं की अहिल्याबाई होळकर आपल्या पतीचा, मल्हारराव होळकरांच्या मुलाचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा अहिल्याबाई या आपल्या सुनेला त्यांनी सती जाऊन दिलं नाही, तर तिला योग्य राज्यकारभाराचे धडे दिले. पुढे राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी इंदोर या ठिकाणी सलग 29 वर्ष राज्यकारभार केला. ही मल्हारराव होळकरांची शिकवण होती. मल्हारराव होळकरांच्या जयंतीनिमित्त मी मल्हारराव होळकर यांच्या कार्याला अभिवादन करतो.
नमस्कार, मी MD Dadas sir, संचालक कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटी, जिल्हा संपर्क प्रमुख, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती. अखंड जगाच्या इतिहासामध्ये जो इतिहास रचला गेला त्या इतिहासामधला एक सोनेरी पान म्हणजे 16 मार्च 1693चा दिवस. एका धनगर कुटुंबामध्ये खंडोजी विरकर यांच्या पोटी एक रत्न जन्माला आलं. मुरुम, तालुका फलटण या ठिकाणी जन्माला आलेल्या या रत्नानं खरं तर नंतरच्या काळामध्ये हिंदवी स्वराज्याचं स्वप्न जिजामातेंनी पाहिलं आणि प्रत्यक्षात आणलं ते राजे शिवछत्रपती आणि त्याच स्वराज्याचं साम्राज्यामध्ये रूपांतर करणारे असे महान विभूती म्हणजे राजे मल्हारराव होळकर यांची 16 मार्चला नुकतीच आपली या ठिकाणी जयंती साजरी झाली. राजे मल्हारराव होळकरांनी दिलेला इतिहास, घडवलेला इतिहास हा आपल्या सर्वांना एक आदर्शवत असाच आहे. खरं तर अटकेपार झेंडे लावत असताना पराक्रम कसा असावा, योजना कशी असावी, युद्ध कसं खेळलं जावं याच्या अनेक उदाहरणं आपल्याला त्यांच्या जीवन चरित्रातून उलगडून पाहताना दिसून येतात. पानिपतच्या युद्धामध्ये यदाकदाचित राजे मल्हारराव होळकरांच्या व्यूहरचनेनं आपण लढलो असतो तर पानिपतमध्ये निश्चितपणाने मराठे जिंकले असते असं आज ही इतिहासकार सांगत असतात. अशा प्रकारचं प्रचंड विचारचक्र असणारं राजे मल्हारराव होळकर यांची 16 मार्चला संपूर्ण maharashtra त आणि जगामध्ये, भारतामध्ये जी जयंती साजरी झाली त्याच्या निमित्तानं जो या ठिकाणी अंक प्रकाशित झालेला आहे त्या अंकास या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो.
नमस्ते, मी आकाराम पोपट ओंबासे, संस्थापक राज्याध्यक्ष, maharashtra राज्य प्राथमिक B.Ed पदवीधर शिक्षक मंच. खरं तर अभिमान वाटतो हिंदुस्थानचा, अभिमान वाटतो मल्हाररावांचा. या माणदेशात जन्माला आलेलं हे नररत्न महाराष्ट्राच्या भूमीतनं हिंदुस्थानच्या तख्ताच्या रक्षणासाठी धावलं आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शाहूराजांच्या काळात, अगदी बाजीराव पेशव्यांच्या काळात ज्यांनी सैन्यामध्ये दाखल होऊन एक स्वराज्य निर्मितीचं जे शिवरायांनी स्वप्न पाहिलेलं होतं आणि त्या स्वप्नाला खऱ्या अर्थानं आकार देण्याचं काम कोणी केलं असेल ते आमच्या मल्हारराव होळकरांनी केलं. स्वतःची सुनबाई तर घडवलीच, परंतु आदर्श राज्यकर्ता कसा असावा, आदर्श राज्यकर्ती कशी असावी हे त्यांनी त्या निमित्तानं दाखवून दिलं. आणि ते जोपर्यंत हा संपूर्ण जगाचा, हिंदुस्थानचा इतिहास लिहिलेला असेल त्या त्यावेळी सुवर्णाक्षरात या आमच्या योद्ध्याचं, या आमच्या शिवधर्म पालकाचं निश्चितपणे नाव घेतलं जाईल. या मल्हारराव होळकर राजेंच्या आजच्या जयंतीच्या निमित्तानं maharashtra राज्य B.Ed पदवीधर शिक्षक मंचच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण मानदेश.
नमस्कार, मी उमेश गायकवाड, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकरेवाडी. दिनांक 16 मार्च रोजी संपूर्ण माण तालुक्यामध्ये राजे मल्हारराव होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. त्यांनी केलेलं कार्य आम्हा सर्वांच्यासाठी खूपच प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्याला मी सगळ्यांच्या वतीनं अभिवादन करतो आणि त्याचबरोबर त्यांचं हे सामाजिक कार्य, लोकोत्तर कार्य माणदेश भूषणनं सर्वांच्या समोर मांडलं, त्याबद्दल माणदेश भूषण यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. जय.